नमस्कार, मी विजय घागरे, क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. सातारामध्ये एका शालेय विद्यार्थी चिमुकल्याने गायला छत्रपती शिवाजी महाराज यांचे एकोणीसावे वंशज माननीय श्री उदयनराजे महाराज यांच्या जीवनशैलीवर पोवाडा. ही बातमीवृत्त संकलन केले आहे सातारा जिल्हा उपसंपादक सागर पवार यांनी.
जनतेचे श्रीमंत छत्रपती उदयन महाराज. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज, शाहीर चमकला तारा, उदयनराजेंचा हात सातारा, जनतेचा आधार उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज. एकच हात उदयन राजे, उदयन राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी. लाखो दिलों पर राज करते हैं, लाखो दिलों पर राज करते हैं, उदयन राजे, उदयन राजे. सबसे प्यारा है किनारा उदयन राजेचा सातारा. देखो देखो जरा तुम आए आए उदयन राजे, उदयन राजे. एक छाक उदयन राजे, उदयन राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी.